नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh.
केला
मंडळी, आज आपण निवडणुकीबाबत चर्चा करणार आहोत आणि या विधानसभा निवडणुकीत नक्की काय होणार याचा सांगोपांग विचार करणार आहोत. प्रत्येकाच्या मनात ही उत्सुकता आहे की या विधानसभा निवडणुकीत कोण जिंकणार आणि त्याची चर्चा आपण करणार आहोत. आम्ही काही भविष्यवेत्ते नाही, पण लोकांमध्ये फिरून कानोसा घेऊन जो काही अंदाज आहे तो आम्ही व्यक्त करणार आहोत. आणि आज माझ्यासोबत आहेत ते म्हणजे राजकीय विश्लेषक kantibhaigala. त्यांची ओळख मी अगोदरही करून दिलेली आहे, पुन्हा ओळख करून देतो की kantibhaigala हे काही पत्रकार नाही आहेत, पण सर्वसामान्यांमध्ये फिरत असतात, बोलत असतात आणि त्यातून ते आपला निवडणुकीचा अंदाज व्यक्त करत असतात. आजही सर्वसामान्य जनता काय म्हणते याचा कानोसा जो kantibhaigala यांनी घेतलेला आहे तो आपल्या पुढे मांडणार आहे. कांतीभाई नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार.
कांतीभाई, या विधानसभा निवडणुकीत काय होईल हा पहिला प्रश्न मी थेट विचारतोय की या निवडणुकीत कोण जिंकेल, कोण हरेल, तुमचा अंदाज काय आहे?
बघा, लास्ट टाइम पण मी बोललेलो, लोकसभाप्रमाणे बघायला गेलो तर एकदम फाईट एकदम क्लोज आहे. आणि आजच्या दिवशी पण कुठलेही ज्योतिष किंवा कोणी सेफॉलॉजिस्ट हे महाराष्ट्राची परिस्थितीबद्दल किंवा रिझल्टबद्दल हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने कोण काय देऊ शकत नाही. पण आता माझा जो मी फिरतो लोकांमध्ये, की लोकांमध्ये जे गेले चार पाच दिवसात मी फिरलो आहे आणि जे वातावरण बघितलं आहे, तर सर्वात महत्वाचा मुद्दा जे बदललं गेलेलं मला दिसत आहे गेले चार पाच दिवसानंतर, की सज्जाद नोमानीचा एक व्हिडिओ सर्क्युलेट झाला आणि त्या सर्क्युलेट नंतर ते उलेमा बोर्डच्या सतरा डिमांड्स होत्या, त्याच्यावर एम व्ही एनी ॲग्री म्हणजे त्या मागणी मान्य केलं असं पेपरमधल्या बातम्या येतात आणि ते व्हॉट्सअपवर फिरतात आणि ते व्हॉट्सअपवर एवढं जोरात व्हायरल झालेलं आहे की लोक आता त्या विषयावर खूप जास्त बोलताय. म्हणून आपले नेहमीचे जे मुद्दे असतात, डेव्हलपमेंट, रस्ता, आपल्या आमदारबद्दलची आपली नाराजगी किंवा आम्हाला गेली पाच वर्षाचा तुमचा परफॉर्मन्स किंवा गव्हर्नमेंटचा पाच वर्षाचा परफॉर्मन्स काय का, तर हे सगळे मुद्दे आता बाजूला राहिले आहेत आणि सेंटर स्टेजला एकच मुद्दा आलेला आहे की सज्जाद नोमानीचा जो जो व्हिडिओ आहे ते आणि हे लोकांनी उलेमाच्या ज्या सतरा मागण्या मान्य केलेल्या आहेत, वक्फ बोर्डवरच्या ज्या कॉन्ट्रोवर्सीज चालू आहे त्याच्याबद्दल आता हिंदूमध्ये एक वेगळ्या प्रकारची जागृती आलेली आहे असं मला तरी वाटतंय. त्यामुळे वोटिंग पर्सेंटेज थोडं वाढेल असं माझा अंदाज आहे.
वोटिंग पर्सेंटेज वाढेल असं तुम्ही सांगताय, तर नेमकं ते कसं वाढू शकतं, म्हणजे काय तुम्ही बघताय आजूबाजूला?
मी गेले कित्येक निवडणूक असे बघितले आहेत, पण आता ज्या तऱ्हेने, अर्थात त्यावेळी सोशल मीडिया एवढा पॉवरफुल नव्हता, पण आता ज्या तऱ्हेने एकमेकांना व्हॉट्सअप पाठवत आहे, सोसायटीमधनं असं हंड्रेड पर्सेंट वोटिंग करा, हंड्रेड पर्सेंट वोटिंग करा, त्याच्या भावना येत आहे. काही हिंदू संघटना त्याच्यावर एक करताय की हिंदूंनी एक गठ्ठा मत द्यायला पाहिजे का, गेल्या लोकसभेला मुसलमानांनी पर्टिक्युलरली एक गठ्ठा मत एमव्हीए ला दिलेलं, तर आपण का करू नये, ही जी भावना आहे, तर अशीच भावना मी nineteen eighty seven nineteen eighty eight म्हणजे लेट एटीज आणि अर्ली नाईन्टीज मध्ये बघितलेली, ज्यावेळी ग्रेट म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळी घोषणा दिली होती आणि ते लोक चर्चा करत होते, जागा झाला जागा झाला हिंदू आता जागा झाला, किंवा गर्व से कहो हम हिंदू आहे. त्यावेळी माननीय रमेश प्रभूची एक निवडणूक झालेली, पार्ल्याला उपचुनाव झालेला आणि त्यावेळी ते जिंकलेले, परंतु सुप्रीम कोर्टनी ते हिंदुत्वावरनं ते रद्द केलेलं. त्यानंतर बीजेपी आणि शिवसेनाची युती झाली, एटी नाईनला त्यांना चांगला फायदा झाला. त्यानंतर राम जन्मभूमीचं आंदोलन झालं आणि भाजप आणि शिवसेना त्याची core vote bank middle class Hindu किंवा हिंदुत्व ते लोकांनी ओपनली स्वीकारलेलं. तर त्यावेळी मी जी भावना बघितली ना, किंचित तशीच भावना सध्या तरी ह्या निवडणुकीत दिसते, जे मला लोकसभेला नव्हती दिसली. आता बोलताना बरेचसे सोसायटीमध्ये सर्क्युलर जात आहे, हंड्रेड पर्सेंट वोटिंग करा. आणि आजची तुम्ही जाहिरात पण बघितली असेल, म्हणजे सगळ्या दैनिकामध्ये आज जाहिरात आली आहे, त्याच्या सगळ्यामध्ये एक है तो सेफ आहे, एक है तो सेफ आहे, बटेंगे तो कटेंगे, ही जी भावना आहे ना, ते लोकांच्या मनावर आहे. म्हणजे अल्टिमेटली हिंदू वोटर, सामान्य हिंदू वोटर जरी वोटिंग करायला जाणार, ते ईव्हीएमचे बटन दाबताना हा विचार त्यांच्या डोक्यात असेल की आपण का हिंदू म्हणून वोट करू नये. जसं मुसलमान एक बाजू मुस्लिम म्हणून वोट करतात, तर मला असे बरेचसे हिंदू सध्या भेटले, म्हणजे मी सगळे नाही म्हणत, बरेचसे भेटले, ते बोलले की आम्हाला आता सध्या कुठला इश्यू नाही आहे, आजचा आमच्यासाठी सर्वात महत्वाचा स्विंग फॅक्टर म्हणजे आम्ही हिंदू म्हणून वोट करणार आहे या निवडणुकीत. हे कोणाला आवडत असो नसो, हे लोकांच्या भावना आहे. आणि जे मुंबईमध्ये किंवा अर्बन महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईचा कोकणचा जो पट्टा आहे, आणि मेनली मुंबईमध्ये मी राहतो, म्हणजे मुंबईचं मला जास्त फीडबॅक मिळालेला आहे. हे इश्यू खूप मोठा आहे आणि त्यामुळे अख्खं वातावरण बदलून गेलेलं आहे. आता बाकी कुठले मुद्दे राहिलेच नाही आहे. तुम्हाला तुमच्या आमदारबद्दल की नाराजगी, रस्ते, हे काही नाही. अर्बन महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी हिंदुत्व हे सर्वात मोठं स्विंग फॅक्टर आहे असं मी खात्रीने सांगू शकतो.
नक्कीच. या ही जी निवडणूक आता होते, वीस तारखेला त्याचं मतदान आहे, या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे राजकीय पक्ष जे दोन भागात विभागले गेले, एक युती आहे आणि दुसरी महाविकास आघाडी आहे, तिसऱ्या बाजूला मनसे आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, असे पक्ष पण लढतायत.
विकास आघाडी.
तर नेमकं या निवडणुकीत काय होऊ शकतं? म्हणजे मनसेला महायुती मनसेचा महायुतीला फायदा होऊ शकतो महाविकास आघाडीला वंचितचा तोटा होऊ शकतो, काय वाटतं?
बघा, सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की लोकसभाची निवडणूक बरेच प्रकारे मोस्टली बायपोलर झालेली, म्हणजे दोन्ही पक्षाला फॉर्टी टू फॉर्टी थ्री म्हणजे forty two percent forty two percent आलेले आणि लहान लहान पक्ष कुठले जास्त नव्हते, वंचित होते, पण वंचित ही सगळी वोट बँक एमव्हीए ला ट्रान्सफर झालेली आणि दलित किंवा आपण बुद्ध म्हणूया का मायनॉरिटी वोट्स आहे ते एक गठ्ठा मत एमव्हीए ला गेलेलं, तर त्यांना महायुतीपेक्षा किंचित वोट जास्त होती, म्हणजे दोन लाख वोटचा फरक होता ते त्यावेळी झालेली. पण आता विधानसभामध्ये ती बायपोलर नाही आहे, बऱ्याचशा ठिकाणी जे ट्रायंग्युलर आहे, म्हणजे मुंबई आणि कोकणचा असा पट्टा बघितलं तर त्यात मल्टी कॉर्नर असून पण मुख्य मनसे एक सर्वात मोठा फॅक्टर आहे आणि विदर्भ आणि यामध्ये वंचितने उभे केलेले आहेत. आता वंचितची सध्याची लोकसभा नंतरची त्यांचे जे वोटर्स आहे ते अजून संभ्रमात आहे की म्हणजे आपण वंचितला देऊया की आपले सगळे वोट एमव्हीए ला देऊया. तसंच काहीतरी संभ्रम मुंबईमध्ये मला फिरताना दिसतोय. मुंबईमध्ये ट्रायंग्युलर कॉन्टेस्ट आहे, मनसेचे वोट बँक खूपच चांगली आहे, त्यांनी चांगले चांगले उमेदवार दिलेले आहेत आणि हे जे आता पर्सेंटेज वोट्स जे वाढणार त्याच्यामध्ये आता मुख्य म्हणजे मी हे सांगतो की ह्या निवडणुकीचं जे आपण कोर बघूया, मी मुंबईचा आहे, मुंबईकर म्हणून मी जास्त करून ते सांगतो, मुंबईचा कोकणचा जो पट्टा आहे ते सेव्हन्टी फाय सीट्स येतात आणि नेहमी युती म्हणजे आताची महायुती म्हणजे शिवसेना बीजेपी इथे डॉमिनेट जिंकतात, म्हणजे मुंबई, ठाणा ते कोकणपर्यंतचा जो पट्टा आहे आणि दुस म्हणजे त्यामध्ये फॉर्टी नाईन सीट्स असे आहेत जे एकनाथ शिंदे वर्सेस उबाठा सेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना एक महिन्याचा समोर समोर लढताय आणि ह्या फॉर्टी नाईन सीट्सचा जो निकाल लागेल ते पुढची गव्हर्नमेंट कोणाची येईल त्याच्यामध्ये ठरवण्यात सर्वात मोठा वाटा ह्या फॉर्टी नाईन सीट्सचा असेल. परंतु ह्या फॉर्टी नाईन सीट्समध्ये बऱ्यापैकी ह्यावेळी मनसेचे उमेदवार पण बरेचसे ह्याच एरियात आहे, म्हणजे ह्याच विभागात आहे. जसं मी जिथे राहतो तिथे दादर, वर्ली, बोरिवली, गोरेगाव हे जे सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी गुजरातीचा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये आता ट्रायंग्युलर कॉन्टेस्ट आहे, त्यामुळे थोडं कन्फ्युजन पण आहे, पण मनसे एक मोठं फॅक्टर आहे हे मी आज खात्रीने सांगू शकतो.
ही जी निवडणूक आता या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी महाराष्ट्रात आले होते आणि त्यांनी पहिल्यांदाच भाषणामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला आणि काँग्रेसवाले आता ते फार मोठ्या प्रमाणात मिरवत आहेत की बघा तुम्ही आक्षेप घेत होतात की राहुल गांधी बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेत नाही, आता घेतलं नाव, काय वाटतं तुम्हाला?
बघा, आत्ताच जा सोशल मीडियाचा जो जमाना आहे तर सगळे वोटर्स एवढे अपडेटेड असतात ना की ते बिटवीन the lines वाचतात. व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, युट्यूबवर एवढ्या चॅनल्स असतात. तर गेले बारा वर्षात कधीही ते लोकांनी ह्यांच्याबद्दल म्हणजे बाळासाहेबांच्या पुण्यतिथीबद्दल कधी ट्विट केलं नव्हतं. परवाच्या मुंबईच्या सभेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ते विषय काढला आणि त्यांनी असं चॅलेंज दिलं की तुम्ही एकदा त्यांच्याकडनं बोलून दाखवा. त्यांनी त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे बोलणं राहुल काँग्रेसकडनं किंवा राहुल गांधीच्या तोंडातून आम्हाला एकदा ऐकायला आवडेल, हे आहे का? तर इफेक्ट एवढं झाला ना, तर त्यामुळे परवा जी आपल्या बाळासाहेबांची पुण्यतिथी होती तर त्यामध्ये राहुल गांधींनी एक ट्विट केलं आणि त्यांनी त्या ट्विटबद्दल एक उल्लेख केलेला आहे, बाळासाहेब ठाकरेला आम्ही श्रद्धांजली देतो आहे असं. परंतु गेले पाच वर्षात, सात वर्षात, इतके वर्ष झाली, बारा वर्ष झाली, एकदाही काँग्रेसने बाळासाहेबांबद्दल कधीही त्याच्या पुण्यतिथीला ट्विट केली नव्हती, त्याच्या जन्मदिवसाला कधीही शुभेच्छा दिली नव्हती. इव्हन आता मला एक मिलिंद देवरांनी आज एक ट्विट केलेली आहे की ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेचं निधन झालं त्या दिवशी आमची युपीएची गव्हर्नमेंट होती, तर त्यावेळी मी असं सांगितलेलं की राष्ट्रीय मौन किंवा महाराष्ट्र मौन की राष्ट्रीय मौन दिवस आपण डिक्लेअर करूया. तर ते मला काँग्रेसचे काही मोठे नेत्यांनी त्यावेळी थांबवलेलं, हे त्यावेळीचे मिनिस्टर मिलिंद देवराची ट्विट आहे. त्यामुळे आता लोकांना हे सगळं समजत आहे आणि तो हा इश्यू आता एवढा मोठा नाही राहिला. सर्वात मोठा इश्यू हेच आहे की हिंदू आता हिंदू म्हणून वोटिंग करायला बाहेर पडताय आणि त्याचे ह्या तीन पार्ट्या आहेत, म्हणजे उबाठा शिवसेना, शिवसेना शिंदे ग्रुप आणि मनसे, ह्या तिघांचं नॉर्मली वोट बँक हे कॉमन आहे, सगळे शिवसेनामधनं झालेले आहेत. Middle caste Marathi, Hindu vote bank या तिघांमध्ये डिवाइड होतात. आता त्याची वोट स्प्लिट कशी डिवाइड होतात किंवा मनसेला पडलेली मतं, म्हणजे गेल्या वेळी लोकसभेला त्यांनी पाठिंबा दिला होता म्हणजे आम्हाला माहित नाही. आमच्या माहीम विधानसभामध्ये शिंदे सेनाच्या राहुल शेवाळे यांनी सोळा हजारची लीड घेतलेली, तर त्यावेळी मनसेनी सपोर्ट केलेला, अनकंडिशनल सपोर्ट होता. त्यामुळे रिअल पिक्चर आपल्याला समजत नाही. यावेळी तिन्ही पक्ष वेगवेगळे लढताय. राज ठाकरे साहेबांचा मनसेला खूप चांगलं ग्राउंड कनेक्ट आहे. मी फिरताना युथ, पर्टिक्युलरली मराठी युथ आहे, त्याच्याबद्दल एक खूप आशेने बघतोय. त्यांच्या मॅनिफेस्टो चांगला आलेला आहे आणि ते जे बोलतात ते लोकांच्या हृदयात भिडतं असं मला तरी वाटतंय. आता त्याचं वोटमध्ये किती परिवर्तन होणार ते आजच्या दिवशी सांगणं कठीण आहे. आणि ती जी वोट स्प्लिट होणार तर ती वोट म्हणजे उद्धव साहेब, उद्धवच्या शिवसेनेची वोट किती मनसेला जातात किंवा शिंदे साहेबांच्या लास्ट टाइम केलेली वोट आहे ती किती मनसेला मिळतात, हे कुठलंही तज्ज्ञही आजच्या दिवस सांगू शकत नाही. परंतु मी आजच्या दिवशी गॅरंटीने एवढं एक सांगू शकतो, मुंबईचं वोटिंग पर्सेंटेज वाढेल.
हिंदुत्व म्हणून जे लोक बाहेर पडतायत त्याचे जे मला व्हॉट्सअप आणि हे जे दिसत आहे, बरेचसे सोसायटीजमध्ये जे सर्क्युलर निघतायत, वोटिंग पर्सेंटेज वाढेल आणि त्याचा फायदा महायुतीला पण होणार. आणि ह्या महायुती आणि मनसे मिळून कदाचित साठ पासष्ट टक्के वोट बँक वोट त्यांना मुंबईत मिळणार. म्हणजे मुस्लिम बहुतेक एरिया आहे जे, म्हणजे आपण बांद्रा ईस्ट सोडूया किंवा मुंबादेवी सोडू की अस्लम शेख जिथं निवडून येतात ते ते सोडून बाकीच्या जे तीस कॉन्स्टिट्युन्सी आहेत त्याच्यामध्ये ह्या दोन्ही पक्षामध्ये साठ ते पासष्ट टक्के वोट ट्रान्सफर होणार आहे. पण आता ते कसं स्प्लिट होत आहे त्याच्यावर ह्या फॉर्टी नाईन सीट्सचं भवितव्य आहे आणि मुख्य मुंबईचं भवितव्य आहे.
राहुल गांधी जो प्रचार करतायत किंवा काँग्रेसवाला वाले अजूनही प्रचार करतायत, संविधान खतरे में, आरक्षण काढून टाकणार, त्याचा इम्पॅक्ट काय होईल?
बघा, हा इश्यू लोकसभामध्ये एकदा झालेलं होतं. लोकसभामध्ये संविधान खतरे में है ते राहुल गांधींनी चालवलं होतं. त्याचा सर्वात जास्त फटका दोन स्टेटमध्ये पडला. एक उत्तर प्रदेशमध्ये जिथे मायावतीची जी एक वोट बँक होती ती सगळीच्या सगळी अखिलेश यादव किंवा काँग्रेसमध्ये ट्रान्सफर झाली आणि योगींना तिथे खूप फटका पडला. बीजेपी तीस पस्तीस सीट तिथे हरल्या म्हणजे आधीच्या एकोणीस पेक्षा. आणि महाराष्ट्र एक दुसरं असं स्टेट आहे जिथे दलित वोट बँक आहे, बाबासाहेब आंबेडकर बद्दल सगळ्यांना आदर आहे, ओरिजिनल ती चळवळ इकडनं सुरू झाली होती. आणि इथे गेल्या वेळी जे वंचितची वोट वोट बँक होती म्हणजे दोन हजार एकोणीसला वंचितमुळे यांचे आठ दहा खासदार हरलेले, म्हणजे त्यात सुशील कुमार शिंदे होते, अशोक चव्हाण होते. तिथे वंचित उमेदवारला जर ते लाख लाख वोट पडल्यामुळे लोकसभामध्ये एमव्हीए ला पडलेली, त्या एमव्हीए ला तीस एकतीस सीट्स मिळाल्या लोकसभामध्ये. पण हा इश्यू आता लोकल याच्यामध्ये एवढं नाही राहिला. एकच गोष्ट तुम्ही परत परत संविधान संविधान हे सांगू शकत नाहीये, म्हणून तुम्ही आजचं पण बघा ना, आज ज्यावेळी राहुल गांधीजी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यांनी मेन मुद्दा कुठला काढला, परत फिरून फिरून ते धारावी अडाणी धारावी अडाणी. अरे धारावी फक्त एकच कॉन्स्टिट्युन्सी आहे हो दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. आता ॲज अ दादरचे वोटर मी लोकांना भेटतो ना तर म्हणतो धारावीचं झालं तर चांगलंच आहे, तिकडच्या लोकांना चांगला राहायला मिळायला पाहिजे. सगळ्यांना कोणाला स्लममध्ये राहायला आवडत नाही. आपण दोन हजार चोवीस मध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. जे आपल्याला कलंक आहे की सर्वात जास्त मोठी झोपडपट्टी धारावी आहे एशियाची, ते कलंक गेलं तर सर्वांनाच आवडेल आणि मलाही आवडेल. धारावीचं जर रिडेव्हलपमेंट झालं तर ते चांगलं आहे. पण समजा काही कारणामुळे ते नाही झालं, तुम्ही ते स्क्रॅप केलं तरी त्याचं अपील कुठपर्यंत आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटपैकी फक्त एकच सीटवर आहे आणि ती सीट तर गेल्या वेळी पण वर्षातही जिंकल्याच होत्या. म्हणजे धारावी सीट काँग्रेस नॉर्मली जिंकते. बाकीच्या याच्यामध्ये आम्हाला काय बाकीच्या वोटर्सला त्याचा मोठा फरक पडत नाहीये किंवा अदानीचा इश्यू पण एवढा मोठा नाही आहे. म्हणजे मेन जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रोड आहे आणि सर्वात मोठं रुरल महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणा एक खूप मोठं इम्पॅक्ट आहे आणि ते नक्की चार ते पाच टक्के वोट ट्रान्सफर का स्विंगमध्ये त्याचा फरक पडेल असं मला जाणवत आहे. मुंबईमध्ये पण आमच्या आजूबाजूला जे राहतात महिला ज्याचे खरोखर त्यांना ट्रान्सफर झालेले आहेत आमच्या कामात. खरोखर दिवाळी आमची चांगली गेली, तर ह्यांचा इम्पॅक्ट डेफिनेटली आहे. दोन फॅक्टर महाराष्ट्रामध्ये खूप मोठं ठरणार आहे. एक लाडकी बहिणाची ग्राउंडवर काय ऍक्च्युअली इफेक्ट होत आहे आणि वोट ट्रान्सफर काय होत आहे, आणि दुसरं हिंदुत्वामुळे किती पर्सेंटेज वोट वाढत आहे. लोकसभामध्ये मला असे खूप लोक भेटली की लोकसभामध्ये ते लोक विकेंड आलेलं म्हणून ते फिरायला गेले, वोटिंग नाही केलं, मोदी तो आने वाला ही है, अपने को क्या फर्क पड़ता है, दो सौ बहत्तर तो मोदी जीतने वाला ही है, अशी जी मेंटॅलिटी लोक ती जी फिरायला गेली, रिझल्ट नंतर ज्यांना कळलं की मोदी म्हणजे बीजेपीची मेजॉरिटी तीस सीटनी कमी झाली, तीस पस्तीस सीटनी, तर ते रिग्रेट होतं, एक गिल्ट फिलिंग आलंय. ते गिल्ट फिलिंग आता बोलताना दिसतंय मला की ह्यावेळी तर सगळ्यांनी ठरवलंय आम्ही पहिलं वोटिंग करणार आणि नंतर फिरायला कुठेही जाऊ. आणि त्यात यावेळी वोटिंगचा दिवस बुधवार आहे, मिडवीक आहे, मे महिन्यासारखी गरमी नाही आहे, मी गरमीचं तुम्ही एक्सक्यूज देऊ शकत नाही, लॉंग विकेंड नाही आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे. माझा अंदाज आहे गेल्या वेळी सिक्स्टी वन पर्सेंट वोटिंग झालेलं म्हणजे एकोणीसच्या विधानसभेला आणि चोवीसच्या लोकसभेला, तर एकसष्ट वरना कमीत कमी पासष्ट सहासष्ट टक्के तर डेफिनेटली पाच टक्के वाढणार. ते कदाचित ज्या तऱ्हेने हे व्हॉट्सअप फिरतंय आणि अजून दोन दिवस अठ्ठेचाळीस तास आहे, असंच जर ते अग्रेसिव्ह प्रचार करत राहिले व्हॉट्सअपवर सगळे एकमेकांना, तर कदाचित ते voting percentage sixty seven sixty eight का सेव्हन्टी पण पोहोचू शकते. मी मुंबई पुरतं बोलतोय. आणि जर ते आठ ते दहा टक्के वाढले तर त्याचं चित्र खूप वेगळं होईल. फक्त आजच्या दिवशी सांगता येत नाहीये की ते वोट स्प्लिट मनसे शिंदे सेनामध्ये कसं होणार.
बरोबर बरोबर. एकंदरीत काय तर सज्जाद नोमानी हे महाविकास आघाडीला साठी धावून गेले, पण त्याचा फायदा मात्र महायुतीला होणार आहे असं निरीक्षण आता kantibhaigala यांनी नोंदवलेलं आहे. ह्या निवडणुकीसाठी हिंदू जागा झालेला आहे असंही त्यांनी सांगितलंय आणि ही खूप सकारात्मक गोष्ट आहे. आता प्रत्यक्ष बुधवारी निवडणुकीसाठी मतदानाला बाहेर पडणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कांतीभाई, आपण या चॅनलवर आलात, आपले विचार मांडलेत, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.